Hello guys, welcome back to my channel. Welcome to welcome to विदर्भातली पोटी एपिसोड थ्री. आणि आज काय काय होणार आहे ते या एपिसोडमध्ये मी सगळं दाखवणार आहे. आणि इथे आता आई बनवत आहे डोसा. हे बघा, चटणी रेडी आहे आणि आता डोसा करायचा आहे. सो मी ना पटकन आंघोळ करून येते, मग मी तुम्हाला भेटते, कारण की मी आहे पारुशी. बाय, मी आंघोळ करून येते.
सो इथे मी थोडंफार काम करत होते, जसं तुम्ही पाहतच आहात व्हिडिओमध्ये. आणि इथे आजी आमच्यासाठी बनवत होती असा मस्तपैकी खमंग छान ढोकळा नाश्त्यासाठी.
सो इथे बघा, आईने असं छानपैकी डोसा केला आहे आणि अजून एक असा गरमागरम डोसा वरती ॲड झाला आहे आणि अशी आलूची सब्जी आणि खोबऱ्याची चटणी. सो आता आम्ही हे पटकन खाऊन घेतो. यम्मी यम्मी. आणि आई बघा किती घामाघूम झाली आहे. इकडच्या किचनमध्ये असंच होते हो ना मम्मा? मा किती झोमत आहे. हा, झालं, बरोबर झालं. अबे नाही अगं, थांब थांब, लांबच थांब. हा झालं झालं. मम्मा कसं वाटलं?
हे असं विदर्भ ऊन.
फोर्टी एट डिग्री सेल्सिअस आहे विदर्भात. मग मी खाते आणि तुम्हाला भेटते. बाय. सो गाईज, आम्ही इथे बनवत आहो अ, वड्या. अ, कोल्हापूर साईडला सांडगे असं म्हणतात याला आणि इकडे असं वड्या म्हणतात. सो चला बनवूया. बनवता बनवता मी तुम्हाला भेटते. मम्मा, इकडं पा.
काही नव्हते, काही नाही. टाक सोपते सुट्या सुट्या जागे टाक, वाळू दे माहिती ते.
Work in progress. So इथे मी पण थोडीशी हेल्प करत होते आणि मला पण असं छान काम करायला खूप आवडतं, उन्हाळी काम. सो अजून आम्ही उन्हाळी काम आत्ता तर स्टार्ट केलं आहे, अजून पुढे व्हिडिओज येतील, बघत राहा. आणि सो इथे मी पण छान अशी हेल्प करत होते आणि हां, मस्त वाटलं. Finally done with it. So मला माझ्या मोठ्या आईच्या हातचा चिवडा खूप आवडतो, तर मग मी तिला बोललो होतो मला चिवडा बनवून दे. सो तिने असा मस्तपैकी खमंग चिवडा बनवला माझ्यासाठी, विदर्भ स्टाईल चिवडा.
सो गाईज, आम्ही दुपारी झोपलो होतो, वरतून उन्हातून आलो म्हणून झोपूनच टाकलं. आणि आत्ता ॲक्च्युली आमचा प्लॅन होता, मूवी प्लॅन होता, आम्ही जाणार होतो, बट एक कॉल आला आणि आम्हाला समजलं की आत्याची माझ्या आत्याची तब्येत सिरियस आहे. सो आम्हाला तिथे पटकन जावं लागेल कारण की तिची कंडिशन खूप क्रिटिकल झाली आहे. सो मी आत्ता रेडी होते दवाखान्यात जा- जाण्यासाठी. तुम्हाला पण घेऊन जाते. जिथे जेवढं शूट करता येईल तेवढं मी करेल आणि तुमच्यापर्यंत दाखवेल. So guys, we are ready आणि आम्ही ॲटो बोलवला आहे. सो ॲटोने आम्ही फटाकन जातो आणि आत्याला भेटतो. इथे आम्ही थोडेसे फ्रूट्स घेते आत्यासाठी.
इथे आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. सो अशी होती तिथे माझ्या आत्याची कंडिशन.
सो इथे आम- आत्ता आम्ही थांबलो आहो उसाचा रस प्यायला, मस्तपैकी थंडा थंडा उसाचा रस, कारण की इतकी गरमी होत आहे खूप जास्त. तर चला आपण उसाचा रस पिऊया.
सो इथे मी आजीसोबत थोडीशी मज्जा करत होती. तिच्या केसांचे दोन वेण्या घालून देत होती. बघा ना, ती किती हसत आहे आणि तिला थोडंसं चिडचिड होत होती. सो अशी मस्तपैकी तिच्यासोबत मज्जा केली. आणि इथे आप्पा आले होते दूध घेऊन.
गाईज, आम्ही मगाशी घरी आलो अ, आठ वाजता अराऊंड. सो त्याच्यानंतर थोडंसं असंच बसलो, खूप कंटाळा आलेला आणि आम्ही चालत आलो घरी. सो तिथून आल्यानंतर मग आत्ता आम्ही जेवण केलं आणि आत्ता खूप जास्त कंटाळा आला आहे आणि आता मला व्लॉग एडिट करायचा आहे आणि हा पोस्ट पण करायचा आहे. सो मी आता व्लॉग एडिट करते. आणि हा होता एपिसोड थ्री, छोटूसा होता हा एपिसोड. जेवढं काय काय मला शूट करता आलं तेवढं मी हॉस्पिटलमधलं पण शूट केलं आहे. जर आवडला असेल एपिसोड थ्री तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट पण करा. बाय, भेटते पुढच्या अ, पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत stay tuned, love you guys.